सगळ्यात महत्त्वाचा असा विषय आहे की मुळामध्ये आमदार कोण्या पक्षाचा आहे? निवडून आला रासप कोण, रासपला सोडून दिलं, ठीक आहे, पक्ष सोडावे बदलावे, मला त्याच्या बाबतीत माझ्या मतात माझ्या मनात काही शंका नाही. पुन्हा नगर परिषदेच्या टाईमला यशवंत सेना आणली मुस्लिम समाजाची मतं मिळावून, स्पेशली फोकस मुस्लिम समाजावर मिळावून. कुठलाच जाती धर्म कुणाला बांधलेला नाही, कुठल्या पक्षाला असं काही नाही, विचारधारेशी बांधलेला आहे. मुस्लिम समाजाचे मतं मिळावं म्हणून यशवंत सेना आणली, ऑटो, त्यांना नगरपालिका लढवली, महानगरपालिका लढवली. आणि असं काय झालं, जिल्हा परिषदमध्ये डायरेक्ट प्रवेश नाही, काही नाही, आणि डायरेक्ट यशवंत सेना नाही, जानकर नाही, डायरेक्ट कमळाचं फुलंच आलं. आता आमच्या सत्तेतला पक्ष आहे, आम्हाला त्या बाबतीत काही बोलायचं नाही, परंतु प्रत्येक ठिकाणी जायचं आणि हायजॅक करायचं. आता आमदारला तुम्ही प्रश्न एक विचारा की बाबा भाई तू हाईस कोण्या पक्षाचा, आता कमळ घेतलास, एकीकडे म्हणतोस घड्याळासंग आमची होती आहे, एकीकडे फुलामध्ये जाऊन बसलास तू कमळाबाईत. हां, आलं का लक्षात? म्हणजे सांगण्याचं तात्पर्य तू आहेस कोणाचा, तू जो आहेस कोणाचा हे तर सांग. तू हायब्रीड आहेस का काय, नेमकं काय, कोणाचाही सांग. मी सांगतोय मी राष्ट्रवादीचा आहे, ठीक आहे, काही कारणामुळं कोणासोबत युती केली, युती समजतोस, पण तू सगळंच बुडवून घर निघाल्यावर कसं जमल? पुरंच भाजपमध्ये घर निघाले. अरे लोकांना कोणा निवडून दिलंय? जनतेचा विश्वासघात आहे, लोकांचा विश्वासघात आहे नगरपालिकेला. असं काय तुझ्यावर संकट कोसळलं? आणि हे कोणाचंच नाही, ह्याच्या चौकशा ह्याच्या भानगडी निघू नये म्हणून भाजपमध्ये गेल्या, बाकी काहीच कारण नाही. पवित्र व्हायला निरमा वॉशिंग पावडरमध्ये आमच्या मागं काय ईडी नाही, सीबीआय नाही ना, आमच्याकडे काहीच नाही, आमचं काही घेणं देणं नाही, आमचं क्लीन आहे, आम्ही रस्त्यावरले नागवे आहेत, आमचे काही कुठला कारखाना नाही. हां, हे कशासाठी एकाएकी यू टर्न असा यू टर्न घेतला. यशवंत सेना कुठं गेली, रासप कुठं गेली ना, आता भाजप भाजपमध्ये जा आमचं म्हणणं आहे, पण प्रवेश करा ना कार्यकर्ते. अरे तू घुसलास, पस्तीस पस्तीस वर्ष काम करणाऱ्यावर अन्याय झाला दादा तुझ्यामुळं, आणि त्याचा तुला शाप लागल्याशिवाय राहणार नाही. सगळे मिळून दांडके घेऊन तुझ्या मागे लागणार गेलं तर माझं नाव डॉक्टर केंद्र नाही. बघ तुला आता घोडा मैदान दिसल.
कार्यकर्त्यावर ज्या पक्षाचे ओरिजिनल जे कार्यकर्ते आहेत ह्याच्यामुळं तिकीट गेले ना सगळे, ह्यांना घुसविले माणसं. अरे तू आहेस कुणाचा दादा, एकदा कळू तर दे. हा ठीक आहे, सीताराम गंधाट बी होता, अपक्ष होतं, पाठिंबा होता, ज्याची सत्ता येईल त्याच्या पाठीमागे राहावं, मला ती मान्य आहे, त्याच्या बाबतीत माझं काही दोष. परंतु तू अचानक तुला अपयश आलं आणि तू डायरेक्ट भाजपमध्ये गेलास. आता भाजपमध्ये आहेस का परत आणखी निवडणुकीला विधानसभेला कुठं वाढ जिल्हा परिषदमध्ये तर त्यांना ते भाजपमध्ये आता भाजपला आता काय बोलावं आपण, किती कार्यकर्ते अन्याय झालं, रडत हिंडालेत, रस्त्यावर लोक हिंडाले.
मी काही दिवसातच फाईल ओपन करतो, त्याच्यामुळे तर ते भाजपामध्ये गेले नाहीत.
फाईल ओपन तर होणारच आहे, <clears throat> पण मध्यंतरीच्या काळात मला वेळ मिळाला नाही. आता ते मध्यंतरी सांगितला मुताड पितो, अरे मुताड तू काय हल्याचं दूध पितोस का? हा, आणि तू त्या दिवशी मुताड पिऊन नाचला नाहीस का? तू काय हल्याचं दूध पेलतास का मूत पेलतास हल्याचं? हा, मला हे ठीक आहे, ते वैयक्तिक आहे माझं जे काय असेल. हां, तुला काय अधिकार आहे भाड्यात? तुझं त्या दिवशी जर टेस्ट केली असती कसा नाचू लागला असतो? आणि तुला धरायला दोन दोन माणसं होती, आणि तुला तू किती वाजता पितोस तुला धरायचं का? तू कसं कसं पितोस, कुठं कुठं पितोस, कधी कधी पितोस, कोणती पितोस, फुकटची पितोस का इकतची पितोस? मी तर माझ्या बापाची पितोय, तू तर फुकटची पितोस भाड्या. अरे गाठ डॉक्टर केंद्रेशी आहे, फाईल तर ओपन होणार, बेलवर सुटलेला आहेस, फाईल तर तुझी ओपन होणार. डॉक्टर केंद्रे जीवाला घाबरत नाही, तुझ्यासारखे असे किती आले आणि किती गेले. डॉक्टर मधुसूदन केंद्रे शहाण्णव कुळी आहे, मला कुळ आहे, मला गोत्र आहे, मी दिसाय चांगला आहे, वागायला चांगला आहे, तुझ्यापेक्षा लहान आहे, तरुण आहे, तुझ्या संग कुठं बी खटायची तयारी आहे. तुझी म्हणलास ना माझं काही पोट ह्याच्यावर नाही, मी माझ्या बापदादाची जायदाद विकतोय आणि माझा शोक पुरा करतोय. पण तुला याद राख, हार जीत असेल कमी जास्त होईल, पण नाद नाही करायचा. बाप बापच असते, नाद नाही करायचा. तुला दाखवून देतो जिल्हा परिषद कार्यकर्त्याची निवडणूक आहे, सामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला, न्याय देणार. हे जमलं का?